मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी घेतली तुपेवाडी अपघातातील जखमींची भेट जखमींच्या तब्येतीची केली विचारपूस आज घडलेली घटना अत्यंत वेदनादायी आहे तुपेवाडी अपघातावर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया काळाने विश्वासघात केला आणि या घटनेत सात वारक्यांचा मृत्यू झाला मैतांच्या कुटुंबियांवर सरकारने मायेचा हात फिरवण्याची गरज मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया जालना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी तुपेवाडी अपघातातील जखमींची भेट घेतलीये आज घडलेली घटना अत्यंत वेदनादायी असल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी जखमींच्या भेटीनंतर दिलीये काळाने विश्वासघात केला आणि यात सात वारक्यांचा सा मृत्यू झाला परमेश्वराने मयत वारक्यांच्या कुटुंबियांना शक्ती द्यावी अशी प्रार्थना मनोज जरांगे यांनी केलीय आज जालन्यातल्या राजूर जवळील तुपेवाडी येथे प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून घडलेल्या घटनेत सात प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर आठ प्रवासी जमखई झालेत दरम्यान या घटनेतील जमखईंची आज जालन्यातील एका खासगी रुग्णालयात आणि जिल्हा सामान्य रुग्णालयात मनोज जरांगे यांनी भेट घेतलीय यावेळी जरांगे यांनी जखमींच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना योग्य ते वैद्यकीय उपचार देण्याच्या सूचना केल्या आहेत दरम्यान मैताच्या कुटुंबियांवर सरकारने मायेचा हात फिरवण्याची गरज असल्याची प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी जखमींच्या भेटीनंतर माध्यमांशी बोलताना दिली आहे कोणत्या शब्दात बोलावं नाही कळत की वारकरी संप्रदायातील हे सगळे बांधव विठुरायाच्या पुढरीच्या दर्शनाला गेले होते काळाने खूप विश्वासघात केला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला आहे सगळ्यांचा आम्ही काही पेशंट चांगले त्यांनाही भेटलो सगळ्यांना जवळ म्हणजे आता काय अवघड आहे खरंच बोलायसारखं नाही आहे कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगरसुद्धा पोचला आहे त्यांच्या आणि आमच्यासुद्धा आयुष्यातली खूप मोठी वाईट दुर्दैवी घटना आहे सरकारनं मात्र लक्ष दिलं पाहिजे या कुटुंबाला मोठा हातभाराही लावला पाहिजे मायाचा हातही फिरवण्याची गरज आहे ते आता लय वाईट झालं लय अतिवाईट झालं त्या सर सरकारने मुळताना मदत के जाहीर केली आहे जखमींची सरकारशी बोलणार मदत तर मिळणं गरजे आमच्या तर जीव काय आता आ, आ, वारकरी बांधवांचे येणार नाहीत परंतु आता पाठीमागच्यांना आधार लागतो म्हणून त्यांना निधी तर जास्तीचा द्यायलाच पाहिजे आणि त्यांचे कुटुंबातले नोकरीतला घेतलेच पाहिजे जेणेकरून आता कर्ते बांधव गेलेत आणि वारकरी संप्रदायातले इथे वारकरी आहेत आणि वारकऱ्यांना तातडीचा नाही पाहिजे तिथं हे नाही पाहिजे आता हे दुःख शेवटी परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला शक्ती दे आणि द्यावीसुद्धा कारण ही खूप दुर्दैवी आणि वाईट घटना घडली कळाल्याबरोबर कर्मलंच नाही आणि आताही बघावं पण नाही वाटत इतकं वाईट झालं परंतु त्यांच्या कुटुंबाला ईश्वर नक्की नक्की शक्ती दे आणि यातून या दुःखातून बाहेर पडायला त्यांना बळी मिळत धन्यवाद